ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1992 या शीर्षकाच्या लेखाचा भाग सातवा. सुषमाताई म्हणतात, आत्ता ज्या ठिकाणी मी आहे त्या स्थितीतून आणखी वर जाण्यासाठी काय करायला पाहिजे? स्वामीजी म्हणतात, आणखी शांती यायला पाहिजे, प्रेम पाहिजे, शांती प्रेमळपणा वाढवायला पाहिजे, मैत्री, दया, करुणा, परोपकार वाढायला पाहिजे. हेच करायचं. त्यानं तुम्हाला आत्यंतिक आनंद वाटेल. जसजसं दिवस जातील तसतसं आपलं जीवन धन्य झालं असं वाटेल. म्हणून हेच गुण वाढवायचे. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीत हेच सांगितलं, समर्थांनी हेच सांगितलं. आपणासी चिमोटा घेतला तेणे जीव कासावीस झाला, आत्मवत पराव्याला मानित जावे. आपल्यासारखाच दुसरा आहे हे नेहमी लक्षात घ्यावं. आपल्याला कुणी चिमोटा घेतला तर दुखतं, तसं दुसऱ्याला चिमटा घेतला तर त्याला दुखतं. प्रकृतैव च कर्माणि क्रियमाणानि सर्वशः यः पश्यति तथात्मानम् अकर्तारं स पश्यति. त्यानं जगत पाहिलं, त्याला सर्व कळलं, त्याला परमार्थ लक्षात आला. देहावर आपण जितकं प्रेम करतो तितकं आत्म्यावर झालं म्हणजे झालं. सगळं सोपं आहे, अवघड काही नाही, त्यात कष्ट काही नाहीत, पण करत राहिलं पाहिजे आणि त्या दिशेनं प्रयत्न केले पाहिजेत. सुषमाताई म्हणतात, देह मन बुद्धी वेगळी आणि मी आत्मा वेगळा, अलिप्त आहे, हे लक्षात आलं. दोन्ही अगदी वेगळाले भाग आहेत. त्या आतल्या मीच्या ठिकाणी बसता आलं पाहिजे. स्वामीजी म्हणतात, त्यासाठी देह मन बुद्धीच्या सगळ्या चेष्टा आतल्या मीला कॉरस्पॉन्डिंग हव्या. इथं सगळा गोंधळ आहे. देह मन बुद्धी एका बाजूला आणि आपण आत्मा त्यापासून अगदी अलिप्त आनंदरूप आहे. देह मन बुद्धी ही सगळी मंडळी त्याला कॉरस्पॉन्डिंग होणं म्हणजे तीही आनंदाच्या पातळीवर येणं म्हणजे सगळं काम झालं. तुला होईल सगळं, तू करतेस म्हणून होईल. तुझा प्रयत्न चालू आहे, आपोआप होणार नाही काही. आपण पाहावं, आपलं सर्वांवर प्रेम आहे ना, आपण शांत आहोत ना, का सारखे त्रस्त असमाधानी आहोत.
सुषमाताई म्हणतात, पहाटे 5-5:15च्या सुमारास मी गाढ झोपलेली होते. स्वप्नात तुम्ही हिंडते फिरते होतात, पण तुम्ही कुठेतरी जायला निघाला आहात, तुमचा वियोग होणार या कल्पनेनं मला आतून इतकं पिळवटून आलं की मी रडतच सुटले. स्वामीजी म्हणतात, तुमचा आमचा वियोग कधीच होणार नाही. त्याचं कारण परमेश्वरानंच तसं केलंय. आज 20 वर्ष झाली. वियोग व्हायचा असता तर तो पहिल्या 4-6 महिन्यात झाला असता, नंतर नाही. आता वियोग होणार नाही, पण तुम्हाला जमवून घ्यावं लागेल. माझीही अशी स्थिती आहे. मी अंथरुणावर पडू नये, मला स्वतः काही करता येत नाही, माझं सर्व दुसऱ्यांवर अवलंबून आहे. सुषमाताई म्हणतात, माझी अशी कल्पना होती की आज सगळं शांत झालंय, पण ती अशी विलक्षण स्थिती होती की तुम्ही नाही या कल्पनेनं अक्षरशः डोळ्यातून पाणी यायला लागलं. आत खोल कुठेतरी तो भाव दृढ होऊन बसलाय. स्वामीजी म्हणतात, मला वाटतं स्वामींकडून परमेश्वरानं अनेक लोकांची सेवा करून घेतली. या ज्या मुली आहेत त्यांना देखील वियोग हा शब्द जरा देखील सहन होणार नाही. काही मंडळी माझ्यापासून सध्या दूर गेली आहेत, पण त्यांना देखील स्वामींचा वियोग ही कल्पना सहन होत नाही. स्वामी आपल्या जागेवर आहेत या कल्पनेनं ही मंडळी जिथं आहेत तिथं शांत आहेत, आनंदात आहेत. स्वामींनी सर्वांशी जे संबंध जोडले त्यात वरवर काही नाही. पतीपत्नी पुष्कळ असतात, पण सरलाताईंचा आणि माझे संबंध काही अजबच आहेत. वयाच्या 3-4 वर्षांपासून गेली 70 वर्ष आम्ही एका ठिकाणी राहतोय, तरी आमचं प्रेम कायम आहे. सामान्यतः 10-5 वर्षात पती पत्नी एकमेकाला कंटाळतात. आम्ही इतकी वर्ष एकत्र असून एकमेकांचा कंटाळा, अप्रीती, राग, दुस्वास काही नाही. गुणदोष माझ्यात आहेत, त्यांच्यात आहेत, पण आम्ही एकमेकांना त्या गुणदोषासहित पचवून टाकलंय. तसं आपलं सगळ्यांचं एक कुटुंब आहे. कुटुंबातील मंडळी एकमेकांचा वियोग सहन करू शकत नाहीत, कारण त्यांनी एकमेकांसाठी काही केलेलं असतं. तसं हे माझं मोठं कुटुंब आहे, त्यात तुम्ही एक आहात. तेव्हा वियोग हा तुम्हाला सहन होणार नाही. मी जर या जगात नसेन तर अनेकांना पुष्कळ दुःख होईल. सुषमाताई म्हणतात, तुम्ही आजारी झालात तेव्हाही खूप दुःख झालं, पण काल वियोगाच्या कल्पनेनं झालेलं दुःख इतकं खोल होतं की स्वामीजी म्हणतात ते मुळातच आहे. ज्या वेळेला तुम्ही माझ्याकडे आलात तेव्हापासून तुमचा हाच भाव आहे, हाच बोध आहे. वियोग तर कधीच होता कामा नये. आणि तुम्हाला जितकं वाटतं तितकं मलाही कुणाचा वियोग सहन होत नाही. मी भगवंताला सांगतो, सगळी माणसं आमच्या आजूबाजूला पाहिजेत.
पुन्हा जन्माला यायचं तर सगळ्या मंडळींसकट यायचं, तर काही कार्य होईल. नाहीतर एका व्यक्तीकडून हे कार्य होणार नाही. एकटे स्वामी काय करणार? तुम्ही सगळी मंडळी आहात म्हणून स्वामींचं हे कार्य आहे, नाहीतर कार्य कसलं? आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.